राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांचा प्रचार आता निर्णायक टप्प्यावरती आला असून यंदाची ही निवडणूक अनेक अर्थांनी ऐतिहासिक ठरण्याची चिन्ह आहेत. बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे ही निवडणूक जितकी पक्षांसाठी महत्त्वाची आहे तितकीच ती मतदारांसाठी देखील वेगळी आणि लक्षवेधी ठरणार आहे. कारण यंदा महापालिका निवडणुकीत मतदानाची संपूर्ण प्रक्रिया बदलण्यात आली आहे. शहरातील चार ठिकाणी ही मतमोजणी होणार असून एकावेळी एकाच प्रभागाची मतमोजणी होईल. ती पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या प्रभागाची मतमोजणी होणार आहे. पंधरा टेबलवर मतमोजणी होणार असून याकरता एकूण तीनशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी तथा प्रशासक यांच्याकडनं देण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निरंजन कामत यांनी.
महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आपण कोल्हापुरातील व्ही टी पाटील सभागृह येथे आहोत. याच ठिकाणी जर आता आपण पाहू शकतोय काही अधिकारी आहेत, मोठ्या प्रमाणात आता इथं अधिकारी जमलेले आहेत, त्यांना मतदान मतपेट्या ज्या आहेत त्या वाटल्या गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यातला एकूण एकोणतीस महानगरपालिकेचा निवडणुकीचा प्रचार आता निर्णायक टप्प्यात आला असून यंदाची ही निवडणूक अनेक अर्थांनी ऐतिहासिक ठरण्याची चिन्ह आपल्याला पाहायला मिळतात. बदललेल्या राजकीय समीकरणामुळे ही निवडणूक जितकी पक्षांसाठी महत्त्वाची आहे तितकीच ही मतदारांसाठी वेगळी आणि लक्षवेधी ठरणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यंदा महानगरपालिकेच्या निवडणूक मतदानाची प्रक्रिया पूर्णपणे बदलण्यात आलेली आहे. शहरातल्या चार ठिकाणी ही मतमोजणी होणार असून एकाच वेळी या प्रभागाची मतमोजणी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर पंधरा तारखेला जे मतदान आपल्याला पार पडताना पाहायला मिळणार आहे, याच पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त असेल किंवा त्याच पार्श्वभूमीवर अधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात तयारी केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
प्रभाग क्रमांक पंधरा, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा हे ह्या मतदान केंद्र जे आहे ते ताराराणी विद्यापीठ बाजूलाच मतदान केंद्र आहे.
एकंदरीतच ही मतमोजणीची जी प्रक्रिया आहे ती पंधरा टेबलवर मतमोजणी होणार असून याकरता एकूण तीनशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
केंद्र अध्यक्ष पुढे बसल्या त्या.
जर दुसरीकडे बघायला गेलं तर पंधरा तारखेला जे मतदान पार पडणार आहे जवळपास चार हजार अधिकारी याच्यामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात तगड्या जो पोलिसांचा बंदोबस्त आहे तो तगड्या तगडा केला जाणार आहे हेच आपल्याला पाहायला मिळतंय. एल एस मराठीसाठी मी निरंजन, कोल्हापूर.